पिकनिकला गेलेला मुलगा डोल्यादेखत समुद्रात वाहून गेला आणि वडिलांना मोठा धक्का बसला आणि या धक्क्यामुळे वडिलांचाही हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मुलाचे वडील हे वसई विरार महापालिकेत अधिकारी म्हणून कार्यरत होते. वसई विरार महापालिकेत वित्त व लेखा अधिकारी म्हणून विनायक फासे वय पंचेचाळीस हे कार्यरत होते. शनिवारी कुटुंबासह रत्नागिरी येथे गेले असता समुद्रकिनारी त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा अचानक आलेल्या लाटेमुळे स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आपल्या मुलाचा असा दुर्दैवी अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचे प्राण वाचवू शकलो नाही ही खंत रविवारी दिवसभर विनायक फासे यांना लागून राहिली होती. अनेक लोक भेटून सांत्वन करत होते, पण ते केवळ झालेली घटना पुन्हा पुन्हा सर्वांना सांगत होते. रात्री त्यांना विषय बदलून अनेकांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुत्र विरहाने शोकमग्न होते. अखेर सोमवारी पहाटे त्यांना हृदयविकाराचा झटका आला व या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला. एकोणीस वर्षाचा तरुण हुशार मुलगा सिद्धार्थ हा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासांच्या अंतरात पिता पुत्राचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर व वसई विरार महापालिका अधिकारी वर्गात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, आठवीत शिकणारी एक मुलगी असा परिवार आहे. ते पनवेल विटा येथे राहणारे होते.